Welcome to our channel. आज इथे बघा मी तुम्हाला छान असा विस्मृतीत गेलेला मस्त असा पदार्थ करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी साखर घेतलेली आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन ते अडीच चमचे इथे साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे आणि साखर इथे मी पाव वाटी सॉरी पाऊण वाटी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा एकदम कमी साहित्यामध्ये एकदम आजी पणजीच्या काळातील ही रेसिपी आहे ती आपण इथे बनवणार आहोत. साहित्य बिलकुलही जास्त लागत नाही, तूप, गव्हाचं पीठ आणि साखर एवढेच साहित्य आपल्याला इथे गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने बघा एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे की मी कढईमध्ये छान असं एक दोन मिनिटासाठी कोरडंच भाजून घेणार आहे. तर हे पीठ आपण दोन ते अडीच चमचे तुपातच भाजणार आहे, याला खूप जास्त तूप देखील लागत नाही. तर आपण छान आजी पणजीच्या काळातील पौष्टिक असा फक्की हा प्रकार बघणार आहोत इथे. तर फक्की एकदम खायला मस्त लागते आणि वृद्ध लोक जे आहेत, जे अशक्त आहेत किंवा आजारी आहेत त्यांनाही खाण्यासाठी खूप पौष्टिक असते. लहान मुलांना देखील तुम्ही देऊ शकतात आणि आपल्यासारखे देखील खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने खूप मस्त असा हा प्रकार तयार करणार आहोत आपण. तर इथे बघा सुरुवातीला मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप टाकल्यानंतर व्यवस्थित हे पीठ आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर फक्की एकदम आपल्या आजी पणजीच्या काळातील आहे आणि आपल्या आजी पणजींनी हे पदार्थ बनवून ठेवलेले आहेत. तर यामागे नक्कीच काहीतरी चांगला विचार असेल आणि हे पौष्टिक पदार्थ म्हणजे त्या काळात इतकं काही जास्त साहित्य उपलब्ध नसायचं, त्यामुळे त्यांनी जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच इतके छान छान पदार्थ आपल्यासाठी ठेवले आहेत करण्यासाठी. तर अशा पद्धतीने हा पौष्टिक पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. तर माझ्या सासूबाई देखील हा पदार्थ करायच्या आणि त्यांचाच बघून मी हा पदार्थ करायचा शिकले आहे आणि हा पदार्थ माझ्या मुलांना देखील खूप आवडतो आणि मला देखील हा पदार्थ खूप आवडतो. तर अशा पद्धतीने गव्हाचं पीठ आपल्याला दोन चमचे तुपामध्ये चांगलं रंग न बदलता सारखा उलथना हलवत राहून व्यवस्थित भाजायचं आहे. नंतर इथे बघा वाटीत राहिलेलं जे थोडंसं तूप होतं ते देखील मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित तुपामध्ये भाजताना आपल्याला सारखा उलथना फिरवत राहायचा आहे आणि यातल्या गुठळ्या मोडत राहायच्या आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित इथे लाय म्हणजे आपल्याला इथे मीडियम आचेवरती हे भाजून घ्यायचं आहे आणि जास्त रंगही बदलू द्यायचा नाही आपल्या गव्हाच्या पिठाचा. तर अशा पद्धतीने छान आपल्याला सतत हे भाजत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने मस्त हा प्रकार तयार होतो. तर फक्की म्हणजे एक असा भुसभुशीत प्रकार आहे किंवा असा कोरडा असा प्रकार आहे, त्यामुळे याचं नाव फक्की पडलेलं असावं असं मला वाटतं. तर ही फक्की कोणी कोणी दुधात कालवून देखील खातं आणि ही फक्की करताना तुम्ही गूळ देखील वापरू शकतात आणि साखर देखील वापरू शकतात. पण गूळ वापरल्यानंतर जर तुम्ही दुधात कालवून खायचं असेल तर दूध थोडंसं कोमट करून मग त्यामध्ये ही फक्की कालवून खाऊ शकतात आणि कोणी कोणी कोरडी देखील खातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या पद्धतीने खाता येईल त्या पद्धतीने तुम्ही ही खाऊ शकतात, पण ही तुमच्यासाठी खूप छान अशी पौष्टिक डिश आहे. तर अशा पद्धतीने बघा छान हे माझं गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे.
तर इथे आता हे आपण व्यवस्थित भाजल्यानंतर थंड करण्यासाठी एका टोपल्यामध्ये काढून घेणार आहोत. व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला इथे साखर आणि वेलची पूड यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला गूळ इथे मिक्स करायचा असेल तर गूळ व्यवस्थित किसून घ्या आणि मग तो यामध्ये मिक्स करून घ्या. तर अशा पद्धतीने बघा छान ही फक्की जे पीठ आपण भाजलेलं आहे गव्हाचं मस्त असं गार झालेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण काही गुठळ्या राहिल्या असतील तर त्या देखील हाताने मोडून घेऊ आणि व्यवस्थित गार झाल्यानंतर इथे ही पा पाऊण वाटी साखर मी इथे घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर साखरेचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही अर्धी वाटी एवढं घालू शकता. त्यानंतर इथे मी वेलची जायफळची पूड घालून घेतलेली आहे. बरेच जण इथे ड्रायफ्रूट देखील तुम्ही घालू शकता किंवा गव्हाचं पीठ भाजत असतानाच ड्रायफ्रूटची जाडसर भरड करून तुम्ही त्यामध्ये भाजून घेऊ शकता. पूर्वीच्या काळी एवढे ड्रायफ्रूट टाकण्याची पद्धत नव्हती आणि मिळतही नव्हते, पण आता आपण सर्रास कोणत्याही पदार्थामध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट वापरतो. तर तुम्हाला जर इथे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात किंवा भाजताना थोडी कस खसखस आणि खोबऱ्याचा किस देखील तुम्ही इथे घालून घेऊ शकतात. आणि अशा पद्धतीने ही फक्की एकदम फक्कड असा प्रकार छान असा तयार झालेला आहे. तर खूप दिवसांनी मी ही फक्की बनवलेली आहे, त्यामुळे मला देखील ही फक्की खूप आवडते. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि माझ्यासारखी बनवायची असेल तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर नक्की माझ्या प्रकार पद्धतीने तुम्ही ही फक्की करून बघा आणि आवडल्यावर तुम्ही पुन्हा पुन्हा करताल ही मला गॅरंटी आहे. तर खूप छान अशी ही फक्की तयार होते, नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.